नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे ज्यांचे डी एड बी एड झालेलं आहे अशांसाठी खुशखबर म्हणजे आनंदाची बातमी अशी आहे की जे परीक्षार्थी टेट थर्डची वाट पाहत होते, म्हणजे अभियोग्यता परीक्षा टेट थर्डची वाट होते, अशासाठी गुड न्यूज आहे. पहा काय सांगता येतं, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट परीक्षा दोन हजार पंचवीसचे नियोजन लवकरच परीक्षा परिषदमार्फत करण्यात येत आहे, असे नोटिफिकेशन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे म्हणजे M S C E Pune यांच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पहा, टेट तीन परीक्षा लवकरच आयोजित करण्यात येणार आहे. साधारणतः पहा, तिसऱ्या टेट परीक्षेबद्दल सूचना परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. शिक्षक भरतीसाठी थर्ड टेट परीक्षा मे दोन हजार पंचवीसमध्ये होणार असून या भरतीसंदर्भात डेटवाईज तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल तसेच टेलिग्राम चॅनल आपण इथे माहिती देणारच आहोत, किंवा जे परीक्षार्थी टेट थर्डची तयारी करणार आहेत अशासाठी आपण टेलिग्राम चॅनल प्लस यूट्यूब चॅनलवर प्रिव्हियस इयरचे काही क्वेश्चन्स पेपर झालेले आहेत त्यांचे संपूर्ण analysis plus math reasoning D Ed B एडचे विषय यांचे आपण व्हिडिओ इथे अपलोड करणार आहोत. त्यासोबत चॅनलसोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.